हा, राधिका सारखं म्हणते घरी चल आणि घरी जायचं म्हणते या. तर आता बघा मी आले दवाखान्यात पुन्हा अजून एकदा. तर घरी म्हणलं थोडासा आराम हे करावं, पण आराम काय केला नाही, कारण घरी दमच निघला नाही. पाठदिशी आली हो पिवळी. तर आई म्हणली घरीच थांबताय, मी हाय इथं, काय इथं येऊन तरी काय करता सगळेजण, पण घरी थांबूच वाटलं नाही बघा. मी इकडं बघा, इथं प्रियंका आणि इकडं दुर्गा, इथं कृष्णा, ओमडा, पूजा, ही सगळी सगळी आलेत बघा इथं. ही बघितलं का कशी चालले? ए जाऊ नका तिकडं, जाऊ नका, जाऊ नका. आणि इथं बघा आईने जेवण नव्हतं केलं सकाळपासून, आई जेवण करते. तर सकाळपासून आई होती तिच्यापाशी. आईला आपण आता विचारू तिची तब्येत कशी आहे. आई कशी आहे तब्येत तुझी?
नाही ना, पोटात दुखायचं राहिला ते.
पोट उलट्या राहिल्या ना, उलट्या राहिल्यात बघा, तेवढंच लय मोठं. अवघ हो की पडते ते, आई आई करते ती पडते या. हा हा ये ये ग बाप, ये आली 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 आयशा आयशा आली बघा. हा बसायचं तिला मांडीवर, उठते लगेच जाते. तर बघा राधिकाच्या ज्या उलट्या होत होत्या ना, त्या उलट्या व्हायच्या राहिल्या, ती लय महत्वाचं झालं. कारण आहे ना, जी नाही का उलट्या केल्यावरती ही आतड्यांना पोटाच्या ताण येत होता, तर ते ताण आता काय येणार नाही आणि पोटात दुखायचं कमी होईल. ही लेकराच्या नादाने आहे ना काय बोलावं ते काय कळलं नाही. बघितलं इकडं कृष्णा, इकडं ओमडा, इकडं ह्या दोघी जणी. हो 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 बघितलं का?
मामा ह्यासाठी दोघं एका
ए गप बसा, गप बसा. इकडं बघा कसा धिंगाणा चाललाय, बघितलं ह्यांचं. आई तिच्या पोटात दुखायचं राहिलं ती आपलं सॉरी ते उलटे व्हायच्या राहिले ते लय महत्वाचं झालं. कारण आता उलट्या नाही झाल्या तर तिच्या नाही का ह्याला ताण नाही येणार आतड्यांना. आतड्यांना ताण नाही आला तर जी सूज आली आहे ती कमी होईल आणि पोटात पण दुखायचं नाही असं मला वाटतं या. आणि हिचं काही चॅक चॅक चाललं या. हा लय बारीक मागाशी मला सोडत नव्हती तिच्या नादात आहे ना, मी एक चप्पल माझी आणि एक चप्पल पूजाची घालून आली माहिती आहे का गडबडीत. टक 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 कशी आली दमाने दमाने, चला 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 चला. हा माहिती या.
अरे इकडं बघ, असे असे आले.
तर चला आता इथं प्रियंका येऊन गेली बघा परत राधिका पशी ना पूजा आणि प्रियंका बसले दोघी जणी, बावड्या हाय, केशव इकडंच या. तर बघू आपण अजून दाजी पण निघालेत. हा नको मला भाकर भाकर बघा केशव पण आलाय पोपळेज वरून राधिकाला भेटण्यासाठी. आणि महत्वाचं म्हणजे आपलं दाजी म्हणजे तुमचं दाजी आणि स्वीटी पण निघालेत बारामतीला यायला. तर तू तुझं चंबू का वडती? हो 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 हो, तिचा चेंबू कसा वडती?
ए, तिथे वाटा जाऊ नको.
तुझं टाकायला गेलं तिचा चेंबू वडती होय ग? हा होय. <laughs> हा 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 काका काका.
ना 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 ना.
तर चला बघू आता माझी वडणी कुठे घेऊन चालला.
बसायला लागा गप.
इकडं बघा कृष्णा आणि ओमडा काय गप बसा नाहीत. भावडे आणि केशव आताच आले ती राधिकाकडनं. तर पूजा आणि प्रियंका तिथं बसल्या.
अगं हे हॉस्पिटल आहे, आधी तिथलं बिल भरून भरून हे ह्यांनी एका काच पीस फुली म्हणजे माझी नीटच झाली.
तर तो ती काचला झटते ते.
तिथे मेडिकलवाला कानकून करून तुला सांगतो कमी करतोय, इथं डॉक्टरला इकडं तिकडनं वशील लावतोय आणि ह्यांनी घेतली एवढी मोठी काच म्हणजे बास्केट दुसरंच पेशंट हे डबल
नाही नाही, काच त्यांना बळ तर फुटन कर.
डबल बिल भरायला सांगतोय मला धडाधड.
बरं जा असू दे. राधिका राधिका बरी आहे ना आता?
राधिका 1.5 तास झालं शांत झोपली. उठली
निवांत झोपली. झोप पण उठली.
उठली का?
सुसू करायला.
1.5 तास झालं ती झोपल्यामुळं जी तिचा खोकला आणि जे कणत होती आणि दुखायचा, खोकल्यामुळं समजा पोट आकसून येतं आणि पुन्हा सोडलं, पुन्हा आकसणं, पुन्हा खोकणं, म्हणून ही जी होतं आणि त्यावर सूज येणं, त्यामुळं तुम्हाला सांगतो ती औषधाचा असर काहीच करत नव्हतं.
होय. हा हा हम्म. ते हा
ते तसंच व्हायचं, जास्त ताण व्हायचा. जी 1.5 तास झोपली ती आताडी शांत एका जागा थांबली, त्यामुळं त्या असर झाला आणि आता ती सूज थोडी ओसरली. आता थोडी फरक पडलाय आणि बरं वाटतंय.
हा
1.5 तास झालं शांत झोपली, आता गेली, उठली वाटतंय. केशव म्हणतोय
हा, कारण आम्ही इकडं बसलोय बघा बाहेर.
बघा इमर्जन्सी वार्ड आयसीयू मध्ये 105 नंबर गडी या.
हा, कारण आहे ना तिथं पूजा आणि प्रियंका बसल्या, सगळ्यांना काही एंट्री नाही आतमध्ये, त्याच्यामुळे आम्ही सगळीकडे बाहेरच तरंगतोय. बघितलं, इकडं आई बसली, इथं पिवड्या बसली, इथं बावड्या, दुर्गा, कृष्णा, ओमडा आणि इथं केशव पिवड्या केळ खात बसली.
इकडे इकडे दाखव, इथं दाखव, इकडे दाखव, इकडे दाखव.
अयो अयो, राहू दे, अरे राहू दे राहू दे राहू दे राहू दे राहू दे
अरे माग पुढं फडकं फिडकं असलं ते
राहू दे. हो खो की आली हिला घे.
सकाळी तिला पोरग
अरे तिची केस काढलेत ना, हिची शेंडी धरून ओढत होती मागाशी.
तिला वाटलं माझी काढली, तिची का काढली?
केळ खायचं का? केळ खायचं का अजून? केळ खायचं.
बसा तुम्ही, मी जाते राधिकाकडे. इकडं बघा पूजाने आणि प्रियंकाने हिला आणलं होतं सू करायला, आताच उठली. आता राधिका चालली तर मास बघायला. बघा मस्त असं इथं मास इथं कसं पोहतेत बघितलं का?
कृष्णा काय म्हणला माहिती का ह्याला?
हा फिश
फिश म्हणला मला. मी म्हणलं मासा वय. ती मला नाव सांगत होतं इंग्लिश मध्ये, मला कळलंच नाही लवकर.
बघितलं का? इकडं ना राधिका अशी हसली ना लय भारी वाटतं या. उग गप झोपल्यावरती ना कसं वाटतं.
ह्याला फिश म्हणते, म्हणलं मला म्हणायचं येणार का, मी वेगळंच काय तर म्हणून.
हा हा मग काय, रात्रभर मी प्रियंका आणि भावड्या अजिबात झोपलो नाही, रात्रभर सगळे जागी होतो.
रातभर जीवनात जीव नव्हता. वाटायला लागले 10-11 वाजल्यापासून तर उलटीत कमी आले म्हणून.
हे जे जागी झाली की उलटी यायची, जागी झाली की उलटी यायची, आम्हाला झोप तर कशी येणार नाही का? सगळे आले ती बघायचं का? चल की बघ इकडं आजी आणि हिन सगळे आले ती. चला कशी हसती या, हातात इतकी मोठी सुई लावली रे बाबा, इकडच्या इकडच्या हातातली इकडच्या हातात लावली.
तो नाना पण आल्या, तो पिऊ कृष्णा ओम.
हा <laughs> हो कस काय
हो, इथं पिहू बसली तो केळ कशी खाते. हो पप्पा.
ये इकडं
राधा, चल.
जावा, काय खायला नाही द्यायचं तिला.
ये इकडं बस, ये इथं बस, थोडं बस, चल.
बघितलं का राधिका आली आता इकडं.
घ्या तुम्ही.
बसा.
आता पप्पा करत होते पप्पा.
पाणी पिते का थोडं?
नाही नको बावड्या नको.
कर गुल्ला कर तिला, गुल्ला कर.
हा
नको.
कुठे?
शांत आहे ना, शांत.
हा नाही पान नको बावड्या.
काल मी संपलं सकाळ.
इकडं बघा राधिकाला इथं ना बाहेर आणलंय हवेला, इथं असं बसवलं इकडं बघा, पटांगण आहे सगळं बाहेर. कशी बसल्या ती सगळी.
सोड, नसलं खायचं तर सोड. उंदरावानी कशी खाते तू तू
इथं बघा आई बसली आणि इकडं ही माझे काही ओळखीचे नाहीत, पण आपल्या राधिकाला भेटायला आलेत बघा हे सगळे. इथं प्रियंका आहे. तोंडाचं सोडता का एक मिनिट? हा हे ना सगळेजण आलेत बघा राधिकाला भेटायला. कृष्णानं ओमडा काय शांत राहणार बघा, नुसतं धिंगाणा घालतात. केशव कुठे आहे? केशव भावड्या. हो हो ही राहिली होती, हो ही राहिली होती,
कशी उड्या मारते.
ही राहिली होती काय? तू राहिली होती पिवड्या? तू राहिली होती वय? कुठं राहिली होती तू? हा तुला बरं आपलं घरी दारी लेकरं सांभाळायला बसवलं या.
या लावते बाई, काम केलेलं बरं, पण लेकर नाही बरं.
हा घरी लेकरं इथं येऊन सकाळपासून एकटी बसलेली बरं का. परत आम्ही आलो सगळी लेकरं आमच्या बरोबर, पूजा बरोबर कृष्णांना पिवड्या आली, आमच्या बरोबर ही आली. झाला ह्यांचा धिंगाणा सुरू.
ते आला ना तो पक्का लावला होता, लय येड्यावर केलं लय येड्यावर केलं.
हा झाला ह्यांचा धिंगाणा सुरू. पिवड्या ते तोंडात आहे, तिच्या तिच्या तोंडात घालून दे.
आता खाली टाकले नको.
ए धिंगाणा बाद झाला.
ए लात हाणावर पोटात दुखून एखादा काय
तर चला असू दे आता ह्या व्हिडिओला इथं चेंज करते, कारण आहे ना ह्यांचा धिंगाणा लय चालला या.
कृष्णा आहे कृष्णा.
बघितलं का आई कशी ओरडते कृष्णाला.
हे दोघातले एक जण नसलं ना भांडणं करीत नाही ती.
हा दोघं एका जागेवरती असल्यावर लय धिंगाणा घालतात.
एक जण नसलं पाहिजे, इथं ना तिथं दोघं एका जागा आले का नाही असंच चालू. काल बी दवाखान्यात असंच केलं त्यांनी.
तेवढीच मजा भेट.
लय वैताग दिला कालचा.
पूजा बसले बघा राधिका पशी. राधिका ना आता निवांत झोपले, त्याच्यामुळं मी पण बाहेर आले आणि प्रियंका पण बाहेर आले. तर एमर्जन्सी वार्ड आहे ना, त्याच्यामुळं जास्त करून आतमध्ये येऊन देत नाही. तर ह्यांना एक एक जणाला आतमध्ये येऊन दिलं तर भेटायला. ह्यांच्या काय गप्पा चालले तर माझ्या काय ओळखीच्या नाही, तर त्याच्यामुळं मला काय माहिती नाही. प्रियंकाच्या ओळखीच्या होय.
ही एका बिल्डिंग मधली राहायला त्यांच्यापाशीच आहे मी.
आम्ही जरा लांब आहे.
लांब आहे.
ए तकलू
लय बी नाही, जवळच आहे तर.
ती गौरी गौरी पोरगी आहे तिच्या मम्मी कशी
मोबाईल घेत. तर चला असू द्या व्हिडिओ.
ती पिठाची गिरणी आहे का माहिती आहे का?
हा हा
बाय घेतोय राधिकाची काळजी मस्त
त्या पिठाच्या गिरणीच्या वर.
हो तिथं आहे.
अशी सगळेजण.
तुम्हाला त्या दिवशी म्हणलं होतं की चहा प्यायला या, चहा प्यायला या म्हणलं होतं की.
हा हा तुम्ही त्या दिवशी भेटायला आलता, पण तुमचं.